नमस्कार. संध्याकाळचं वातावरण हे बघा, हे संध्याकाळचं वातावरण कसं वाटतंय बघा. संध्याकाळ झाले, वाजले आता 7:30. 7:30 मी काय बदला नाही, पण 7:30 वाजले असतील, 7:30 आणि वाजले असतील, 7 वाजले असतील, पण एवढा टाईम आहे. हे बघा कोकणात संध्याकाळ. मी घराजवळ आहे आमच्या, तर संध्याकाळ झाले आहे ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा अंगणातले लाईट संध्याकाळची, संध्याकाळ झाली म्हणून हे वाजले असतील. हे बघा आजूबाजूची संध्याकाळ झालेलं आहे. हे वातावरण आहे संध्याकाळचं. हे बघा, हे पुरी संध्याकाळचं पाठ शेत बी. हे काय जरा दाखवतो. हे बघा, हे गणपतीसाठी ठेवलेलं आहे चिरडा. आता ओपन टाकत होते. हे कोकणातले संध्याकाळ. हे बघा, हे बघा कसं वाटतंय. हे घरासमोरचा भाग संध्याकाळ झालं म्हणून बघा कसं वाटतंय ते. संध्याकाळ झाली. व्हिडिओ कसा वाटला ते शेअर करून सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला व्हिडिओ इतकाच. कसा वाटला तर पण सांगा. संध्याकाळ झाले ते पण व्हिडिओ कसा वाटला तर सांगा. थोडक्यात आपला व्हिडिओ. धन्यवाद.